नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, येवला, येवला आंतरसुल, लासलगाव विंचूर येथील आजचे 5 जुलै 2024 रोजीचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज नाशिक जिल्ह्यात कांदा बाजारभाव काय निघाला. सुरुवात करूया येवला इथून उन्हाळ्यासाठी 4000 क्विंटल आवक दाखल झाली. 1000 पासून 3025, सरासरी 2750 पर्यंत उन्हाळा कांदा इथे आज विकला गेला. येवला आंतरसुल येथे उन्हाळा 3000 क्विंटल आवक दाखल झाली. 1200 पासून 3052, सरासरी 2750 पर्यंत इथे कांदा आज विकला गेला. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळा कांद्यासाठी 6700 क्विंटल आवक दाखल झाली. 1200 पासून 3181, तर सरासरी 2950 पर्यंत इथे कांदा आज विकला गेला. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथे उन्हाळा कांद्यासाठी 1200 क्विंटल आवक दाखल झाली. 1021 पासून 3100, तर सरासरी 2850 पर्यंत इथे उन्हाळा कांदा आज विकला गेला आहे. पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळा कांद्यासाठी 16,200 क्विंटल आवक दाखल झाली. 1000 पासून 3267, सरासरी 2900 पर्यंत उन्हाळा कांदा पिंपळगाव बसवंत येथे आज विकला गेला आहे. शेतकरी मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.